मुंबई अहमदाबाद महामार्गावर आज सकाळपासून पुन्हा ट्रॅफिक पाहायला मिळते. काल रात्री चार तासाच्या अ, ट्रॅफिक रांगा अगदी होत्या. आज विरार फाट्यापासून वाहतुकीच्या रांगा आहेत, तर तब्बल थेट नायगावपर्यंतचं हे ट्रॅफिक पाहायला मिळते. रोज रडे त्याला कोण मरे अशी अवस्था मुंबई अहमदाबाद महामार्गाची आहे. अ, मुंबई अहमदाबाद महामार्गावर गर्डर टाकण्याचं काम सुरू आहे आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक आहे, परंतु याची कोणतीही पूर्वसूचना नागरिकांना दिलेली नाही. एकीकडे दोन दिवस ट्रेनचा मेगा ब्लॉक देखील आहे, त्यामुळे लोक पुन्हा एकदा रोडने जाण्याचा अ, पर्याय अवलंबतात. परंतु अशा प्रकारे जर वाहतूक कोंडी असेल तर लोकांनी नेमकं करायचं काय? अ, प्रशासनानं सांगितलं होतं की वाहतूक कोंडी आम्ही लवकरात लवकर अ, दूर करू, परंतु अ, या वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतोय. अ, ट्रॅफिक पोलिसांचं कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. तसेच ज्या कंत्राटदाराला कॉन्ट्रॅक्ट दिलेले त्याचे त्याचे देखील माणसं तो ठेवणार होता असं याआधी सांगितलं होतं, परंतु वाहतूक नियंत्रणासाठी त्याचे देखील कोणी नाही. त्यामुळे त्यामुळे मला मुंबईला जायचं असेल तर सध्या अवॉइड करा, ट्रेननी जा किंवा दुसरीकडे जर रोरो फेरी सेवा बोटने जे आहे तुम्ही भाईंदरवरून मुंबई गाठू शकता. त्यामुळे मुंबई अहमदाबाद महामार्गावर दिवसभर ट्रॅफिक राहण्याची शक्यता आहे.